हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर सगळ्यात अगोदर मी कालचा व्हिडिओ आला नाही त्यासाठी सॉरी, कारण काल व्हिडिओ आला नाही तुमचा, कारण छोटे छोटे शॉर्ट करून ठेवले होते. ह्या दोन चार दिवसात व्हिडिओ काही शूट केलाच नाही आहे. हा जो व्हिडिओ आहे तो दोन तीन दिवसाचा व्हिडिओ आहे, थोडे थोडे शूट करून घेतलेले होते, कारण पाऊस पण होता, लाईटीचा पण प्रॉब्लेम होता, त्यामुळे व्हिडिओ शूट पण नाही करणं झालं आणि मला एडिट पण नाही करणं झालं. तर हा व्हिडिओ कोणत्या वारचा आहे हे पण मला आठवत नाही आहे. तर असो, आता मी वार काही सांगत नाही, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे तुम्ही म्हणत असाल की शिवानी ड्रॉइंग का करते, तर शेजारला एक मुलगी आहे. तर त्या दिवशी एक जी मुलगी आली होती ना, जी जिला कष्टा साडी नेसवली होती, तिची चुलत बहीण छोटी आहे. तर तिच्या शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम होता, सो घराचे चित्र काढून आणायला सांगितले होते. तिच्या मम्मीला येत नाही आहे, कारण त्या रोज रानात कामाला जातात, त्यामुळे त्यांना काहीच येत नाही. सो तिथं शिवानी आहे म्हणून ते कोणतं पण छोटं मोठं काम असतं तर शिवानीकडे येतात. तर हे बघा, हीच मुलगी आहे. तर हिनं पेपर वगैरे सगळं आणून दिलं होतं, फक्त चित्र काढून द्यायचं होतं. तर शिवानीने चित्र काढून दिलं आहे. हां, कारण सगळ्याचीच मम्मी पू सर्व गुण संपन्न आहे असं नसतं, कोणाला काही येतं कोणाला काही येतं. तसंच त्यांना चित्रकला येत नव्हती, त्यासाठी शिवानीकडे आले होते. तर आता पावसाचे दिवस चालू आहेत आणि त्यातल्या त्यात आमच्या मांडव्याला खूप पाऊस आहे ह्यावर्षी, खूप म्हणजे खूप पाऊस आहे. आणि अण्णाला ना रोज रानातून दूध घेऊन यावं लागतं, त्यासाठी छत्री पुन्हा दुधाची कॅटली वगैरे घेऊन यायचं म्हणल्यावर त्यांना खूप अवघड होत होता. त्यासाठी ना ह्यांनी म्हणजेच मिस्टरांनी अण्णाला हा ड्रेस आणला आहे. तर हा रेनकोट आणलेला आहे, छत्रीचा वापर करायचा नाही म्हणून, कारण छत्रीचा अवघडा होतो त्यासाठी. तर अण्णा नको म्हणत होते, तुलाच राहू दे, गाडीवर वगैरे घालायला होते, पण ते म्हणले की मला नको, गाडीवर जास्त गरज पडत नाही, तुम्हालाच ह्याची जास्त गरज आहे म्हणून अण्णालाच दिलेत. तर बघा अण्णासुद्धा किती खुश झालेत. <laughs> फोटो वगैरे काढत होते इथं, समोर सांगितलं. तर बघा पाऊस किती आहे, कन कंप्लीट पंधरा दिवस झाला आमच्याकडे कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि आता थोडा ह्या दोन दिवसात थोडासा कमी झाला आहे, पण अजून मध्ये मध्ये येतच राहतोय. तर मला जायचं होतं वाशीला म्हणून मी तयार होऊन बसले इथं. तर ते गेले ते गाडी आणायला, तर गाडी यायला जरा टाईम होता, त्यासाठी म्हणलं की एखादा ब्लाऊज तरी होईल आपला कट करायचा, त्यासाठी मी बसले होते. आणि आता शिवानीची मैत्रीण येईल, तिच्याच मम्मीचे ब्लाऊज होते, त्या रोजच मला मगाशी फोन केला होता की माझे ब्लाऊज शिवून द्या म्हणून, त्यासाठी. तर आता इथं जास्मिन आली आहे.
काय तिचा फोन आलता मम्मीला.
मला जायचंय वाशीला, त्याने गेल्यात गाडी आणायला, म्हणून तोपर्यंत म्हणलं मला काढून ठेव.
दीदीचा. अगं नीट घे ना ओढणी, कशी घेतल्यास गबळ्यानी खचिक खचिक.
अहो, ती आहे का मम्मीच्या मापाचा ब्लाऊज?
हो.
ती नाही वाटत.
काय?
मम्मीच्या मापाचा ब्लाऊज.
अगं ही तुझ्याच मम्मीच आहे की.
नाही, ती नाही.
अगं हीच आहे का?
नाही.
मम्मीने दिलंय तीच.
मग कसला ब्लाऊज आहे?
मी इथे कट करायला बसले होते, माप टाकत होते, पण ती म्हणली की माझ्या मम्मीचा तो ब्लाऊज नाही आहे, कारण तिच्याच मम्मीचा होता पण तिला ओळखायला नाही आलं. तर असो आता मी तसंच ठेवलं, कट नाही केलं. तर मी निघाले आता वाशीला. तर वाशीहून जाताना मी शूट केलं नाही आणि बँकेत गेलेलं पण मी शूट केलेलं नाही आहे, कारण पाऊस होता, जाताना येताना भिजतच गेलो होतो आम्ही. कारण माझं गुगल पे फोनपे बंद पडला आहे, त्यासाठी ए टी एमचं काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यासाठी आम्ही गेलो होतो. तर रिटर्न जाताना म्हणजे पाऊस कमी झाला होता, त्यासाठी थोडा शूट घेतलेला आहे मी जाताना. तर वाटाणे वडापाव वगैरे काय घेतलं, काय घ्यायचं होतं ते, कारण समूला वडापाव खूप आवडतो. आणि इथे आम्ही पाच मिनिट थांबलो होतो आणि आता फायनली घरी आलात. तर इथला मी आवाज घेतला नाही, कारण काकूचा आणि समूचा खूप कालवा होता इथं, त्यामुळे माझा आवाज व्यवस्थित येत नव्हता, म्हणून माझा पण आवाज मी कट करून टाकला. तर इथं सांगत होते की बघा समूचा आणि काकूचा किती आवाज येतोय म्हणून. तर माझे पण कान किर होत होत होते त्यांच्या आवाजानं, म्हणून मी इथला पण आवाज काढून टाकला. आणि आज आहे चतुर्थी, तर आता चतुर्थीची पूजा करू संध्याकाळी. त्वमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि, तो साक्षात् मतोऽसि नित्यं. समन्तितः तो वाङ्मयोऽसि चिन्मयः, तो सच्चिदानंद द्वितीयसि, तो प्रत्यक्ष ब्रह्मासि, तो चतुर्थीचा व्हिडिओ होता हा, माझ्या वार लक्षात नाही आहे, त्यासाठी मी तुम्हाला वार सांगितलं नाही. तर आता इथे आरती वगैरे चालू आहे, मी एकटीच होते, त्यासा त्यासाठी आरती एकटीच करत होते, एका हातात घंटी घेऊन. तर फायनली माझी गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे आणि हा व्हिडिओ खूप छोटा झाला झाला होता, त्यासाठी दुसऱ्या दिवशीचा पण व्हिडिओ मी ह्यातच ॲड केलेला आहे. तर हा दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे, कारण यांना जायचं होतं गाडीवर, आमचं देवदेव होतं, त्यासाठी त्यांना बोलवून घेतलं होतं. तुम्ही तर पाहिला होता महागातला व्हिडिओ व्हिडिओ मी, तर त्याच्यासाठीच त्यांना गाडीवरून बोलवून घेतलं होतं. तर त्यांची फरमाईश होती की चुलीवरच्या भाकरी पाहिजे त्यांना, त्यासाठी आज चुलीवर भाकरी करायला चालू आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं जुनं ते सोनं, कारण पहिलं ना ज्यांच्या घरात गॅस वगैरे आहे ना, गॅस स्टोव, पहिलं स्टोववर गॅसवर स्वयंपाक करत होते, तर ते खूप म्हणजे किती छान ह्यांचं आम्ही चुलीवर स्वयंपाक करतो, ह्यांच्या घरात गॅस आहे स्टोव आहे असं वाटायचं. पण आता प्रत्येकाच्या घरी गॅस आहे, स्टोव कोणाच्याच घरी बघायला पण नाही भेटत. पण आता चुलीवरच्या भाकरीची मजा काय वेगळीच असते. आता आवर्जून चूल नसली तरी विकत आणून चुलीवर भाकरी करतात. तर इथं बघा मी किती भाकरी केल्यात, कारण त्यांना चार पाच भाकरी द्यायच्या होत्या सोबत, आणि मिरचूचा ठेचा पण केला होता. तर भाकरी आणि मिरचूचा ठेचा त्यांना डब्याला द्यायचा होता. ताई म्हणले की चपात्या नको, कारण गाडीवर चपात्या नको म्हणजे खाऊ वाटत नाही त्यासाठी. तर भाकरी केल्यात. आणि आता इथं चालू आहे बेसन पिठाची पोळी ही समूच्या डब्यासाठी चालू आहे, कारण त्यांना मिरचू आणि भाकरी द्यायच्या होत्या आणि समूला डब्याला बेसनाची पोळी, कारण तिनंच मला सांगितलं होतं की बेसनाची पोळी तू जास्त करून कधी करत नाही, आज करून दे म्हणून. तर मी इथं आपले रेग्युलर मसाले मी पूर्ण मसाले एकत्रच करून ठेवते, वेगवेगळे मसाले ठेवत नाही. ते मसाले, कांदा, कोथिंबीर आणि आपला पत्ताकोबी एक चिरून ठेवलेला होता खिचडीला वगैरे होईल म्हणून, तर तो पत्ताकोबी पण थोडासा ह्यात टाकला आहे मी, ॲड केला आहे. अजून म्हणजे जे काय भाज्या तुम्हाला आवडतील त्या पण तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये, पण माझ्याकडे फक्त कांदा आणि पत्ताकोबी होती त्यासाठी मी तेवढंच टाकलं. आणि इथं आता करायला चालू आहे. हातात पळी घ्यायची होती पण मी उठायचा कंटाळा केला, त्यासाठी त्यानेच करते, पण नंतर मला उठावं लागलं कारण पळी नस नसल्यामुळे पहिली जी पोळी आहे ते खूप जाड झाली, पण ते काकूनं खाल्ले कारण काकूला जाड भाकरी आणि जाड असं काहीतरी लागतं, तर ते जाड झालं होतं म्हणून ते काकूने खाल्लं. आणि आता हे दुसरं थोडंसं पातळ केलं पॅटर्न मी थोडंसं, कारण थोडं घट्ट झालं होतं त्यासाठी ते पहिली जी पोळी होती ती माझी जाड पण झाली. आणि आता थोडंसं तर बघा इथं काकू लगेच खायला बसल्या पण <laughs> खुर्चीवरच हातावरच भाकर, आणि मगाशी जी जाडवाली पोळी झाली ती पोळी भाकर खायला चालू आहे त्यांचं, कारण त्यांना गोळ्या खायच्या होत्या, गोळ्या पण खायच्या होत्या सकाळच्या बी पी शुगरच्या, बी पीच्या गोळ्या खातात वाटतं सकाळच्या अगोदर, त्यामुळे. तर आता इथं थोडंसं मी पॅटर्न पातळ केलं मग म्हणजे पोळी पण पातळ झाली आहे. पण समूला खूप आवडली पोळी आज खरंच मम्मी पोळी अशी खूप छान झाली होती, कारण असं पण ना पत्ताकोबी जे आहे ना वास येतो म्हणून घरात कोणी खात नाही भाजी वगैरे काहीच. तर मी असं मागे पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी त्याचं काही पण करत असते. तर बघा इथं पाऊस चालू, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे तरी पाऊस चालूच आहे. कालच्या पण व्हिडिओमध्ये पाऊस होता, म्हणजे मागाच्या पण व्हिडिओमध्ये पाऊसच होता ना, आता पण पाऊसच चालू आहे, कारण हा दोन दिवसाचा व्हिडिओ आहे तुम्हाला मगाशीच सांगितला होता.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय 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 हाय.
आणि तिसऱ्या दिवशीचा पण व्हिडिओ अजून थोडासा ह्यात ॲड केलेला आहे, कारण सासूबाईंनी माझ्यासाठी काहीतरी घेतलं आहे गिफ्ट. तुम्हाला मी सांगितलं होतं की त्या जर बसल्या ना दारात तर एकाला पण असं जाऊ देत नाहीत. माझ्याकडं सोन्याच्या वस्तू अगर साड्या वगैरे काही असू अगर नसू पण त्या ज जाऊच देत नाहीत. तर मगाशी पण तसंच काहीतरी झालं आहे, आता ते पुढे तुम्हाला बघायला भेटेल की काय घेणार आहेत तर. तर असो आता माझ्या पोळ्या वगैरे पूर्ण झालेल्या आहेत, लाकूड एकच राहिलं होतं त्यासाठी ही पोळी व्यवस्थित झाली नाही, गॅसवर भाजावं म्हणलं होतं पण झाली आरावर. तर इथे बघा शिवानीनं वाढून घेतलं होतं अर्धी भाकरी आणि पोळी, कारण तिला पण खूप आवडली होती. तर फायनली आजचा दिवस झाला माझा. तर आता हा
हा, असं येऊन विचारायचं बघायचं.
देवा
त्या ह्याच आहे
त्याला सोन्याला माग चालतंय का?
झुमके लय छान आहे ते,
ह्याच आहे ते अं, पिवळ्या पैशाचं आहे ते.
पिवळ्या पैशाचे
हा
हम्म, असे
आपल्या पाचशे रोकड्याचे का?
हा हा.
पाच चार वगैरे असे गंठन पण दिलेत की आता तिथे.
आता गंटन
होय, झुमके लय छान आहेत.
नाही नाही, पण हे एक नंबर पुढे.
आता गंटन करून दिलंय.
चार गंठन घेतलेत त्यांनी तिथं असे.
कोण घेतले
हे इथं वरी.
शाळेत
हो.
बुरुजामध्ये बुरुजामध्ये.
शाळेत?
हम्म. वापरायचं उन्हाळ्यामध्ये आलं गेलं वापरायचं, कारण उत्तेत गळ्याला.
नाही नाही, बरोबर आहे.
बाकी आठ महिने सारखं
हा
नाही,
जरी वापरलं तर काय होत नाही त्याला.
काय खरं नाही
उन्हात त्या घामानं.
हम्म.
रानातले.
जे न कानातलं घे तुला हाय सोन, हे हाय सोन्याचं.
हा ती आव चांगलं बी आहे.
बर.
ह्याच ह्याच सांगा.
त्याचं काय बाबा?
आणि त्याला फुलं
फुलं सोन्याचे फुलं पाहिजे असलं फुलं बी आहेत.
तुझ्या जाऊन तिची ते ते- हा.
नाही नाही बाबा, दिलं तर तुलाच द्यावं लागेल सोनाचं.
नाही, एक सांगायला कोणी कोणी तसेच घेतात की.
तिची जा बाबा.
घ्या इथून दाखवतो तुम्ही. घ्या.
तू का नाही बाय
नाही नाही नाही, जा मी सांगतो पन्नास म्हणलं तर पन्नास.
घेतली बघा, आता घालून बघते आता. तर तुम्ही पाहिलं बाहेर बसल्या होत्या तर तोपर्यंत झुमके घेतलेत. हे माझ्याकडे होते तरी पण घेतलेत काकून. मला जर जास्त करून आवडत नाही असं नकली वगैरे काय घ्यायला, पण आता त्यांना आवडले तर त्यांची इच्छा होती की मी घालावे कानात, त्यामुळे मी घालून दाखवते त्यांना. मला तर थोडेसे मोठे वाटत आहेत, पण आता त्यांची इच्छा होती त्यामुळे मी घातलेत कानामध्ये. सणाला वगैरे घालेल नंतर, पण तुम्ही पण सांगा.
नगर काय करायची काढलं
चिटकून
हां,
लय चिटकून होतंय पण पहिल्यांदा नवीन घातलंय त्यांचं तसं वाटायचं.
लईच मोठे वाटायलेत बाई मला तर.
नाही बघणार ना म्हणा.
बघा तिच्या चेहऱ्याला चांगलं आहे का नाही, ती म्हणते मोठं आहे. उगा इतकं लय.
काकू तर मध्ये छान दिसायला, पण मला तर मोठे दिसायला लागले बाई झुमके. <laughs> मला तर लईच मोठे दिसायला लागले. शिवानी तुला वाटणार का चेहरा चांगला दिसायला का?
छान दिसायला.
छान दिसायला का? बरं झालं, जाऊ दे आता. आता सासूबाईनं घेतलेत म्हणल्यावर मग आता चार दिवस तरी वापरावं लागेल, त्यांना आवड आहे. जाऊ दे आता. सोन्याचे पण आहेत माझ्याकडं, पण तरी हे घेतलेत. पण असं आता तुम्हाला सोन्याचे झुमके दाखवते. माझे सोन्याचे दाखव ना, दाखव सोन्याचे.
कुठे?
<laughs> सोन्याचे पण छान आहेत, पण मी रोज वापरत नाही, कारण माझे जे आहेत ना वेज खूप मोठे मोठे झालेत, त्यासाठी मी वापरत नाही कधीच. म्हणून हे कधीतरी असे मोठे ना सणाला आपले आता पंचमी वगैरे आली त्यासाठी घेतलेत झुमके. म्हणजे सोन्याचे पण हे सात ग्रामचे आहेत, पण ना जरा छोटे दिसतात. हे बघा फुल ह्याचं, फुल कुठं आहे ह्याचं, फुल कुठं आहे ह्याचं, फुल ह्याचं हे बघ.
मला दाखवू नका. फुल फुल हे.
जाऊ देत नाहीत रस्त्यावरून, पैसे असू नसू घेतल्याशिवाय राहत नाहीत. तसंच आता पण जवळ पैसे नव्हते तरीसुद्धा घेतलेत मी, माझ्यापासले नेऊन दिले ना, पण घेणार तरी पाहिजे माणूस. मी तर स्वतः घेतले नसते, पण काकून घेतलेत, आता त्यांचा मान ठेवावा लागेल मला. पण जाऊ दे आता, तसं तर मला नकली जास्त वाप आवडत नाही, पण काकूची इच्छा असते घालावं वेगवेगळं बदलून बदलून असं, म्हणून आता घालेन कधीतरी.
या मम्मी.
शिवानीला पुरण्यासुद्धा झुमक्याच्या बसवता येत नाही, जिकडून काढले तिकडून बसवायला लागले.
बाबा ही जरा जवळ घे ना.
बघा छान आहेत ना हे पण.
Wow, very nice.
जरा साईज लहान दिसते पण छान आहे ते. मला हेच लय आवडलं का माझ्या मनावर केले ते झुमके. शिवानीचं काम आहे तसं येड्याच्या घरात आंधळ्याची वरात, कारण तिला नीट आपल्या झुमक्याची काय म्हणते त्याला फिरकीसुद्धा नीट बसवता येत नव्हती. हां हे बघा हे छान आहेत ना झुमके हे पण. आणि हे बघा हे साधे, काकूचं म्हणणं होतं असले झुमके करायचे मी सोन्याचे तेव्हा, पण मी नव्हते केले, असले केले. त्यासाठी काकूचे म्हणजे इच्छा अपुरी राहिली होती म्हणायचं, ती आता पूर्ण केली त्यांनी असले झुमके घेऊन. पण असं आता घालेन चार दिवस घेतलेत म्हणलं त्यांचा मान ठेवावं लागेल, तर घेईन आता. तर चला बाय.